Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले आहे ड्रॅगन फ्रूटला. हे जगनभाऊ चव्हाण रायते यांचा ड्रॅगन फ्रूट आहे जम्बो, बघू शकताय तुम्ही. आणि इकडचा हा जो आर्ली प्लॉट आहे, जो जवळजवळ अगोदर लागवड झालेली आहे, एकदम चांगल्या प्रकारे फळ वगैरे निघालेले आहे, बघू शकताय, एकदम चांगल्या क्वालिटीचं. तर जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे बोनोमिल पावडर वापरलेलं आहे आणि एकदम चांगली क्वालिटी बघू शकताय. तर बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरून जैविक शेती, सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून हे जे चव्हाण पाटील आहेत यांनी चांगली शेती उभारलेली आहे. बघू शकताय की त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून जवळजवळ सागवान लागवड केलेली आहे की टेम्परेचर मेंटेन होऊ म्हणून. एकदम चांगल्या प्रकारे फळधारणा आहे बघ. आणि बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं आहे जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं बोनोमिल पावडर, महाधन कंपोस्ट, त्याच्यानंतर बायोपॉवर 6G+ मायक्रोरायझायुक्त. ज्या शेतकरी बांधवांना ड्रॅगन लागवड करायची असेल त्या शेतकरी बांधवांनी संपर्क साधावा. तर माझा नंबर आहे 9011339066. तर त्यांना ड्रॅगनचे रोपं अवेलेबल करून देऊ आणि त्यांना पूर्णपणे ट्रीटमेंट पण आमच्या कंपनीची मिळेल. ड्रॅगनसाठी पूर्ण ट्रीटमेंट मिळेल जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीची. आणि ड्रॅगनना जवळजवळ आपण 3 ते 4 वर्षापासून आपण त्यांना ड्रॅगनसाठी पूर्ण खतं अवेलेबल करून देतो आहे.